अलिबागच्या निलंबित तहसीलदार मीनल दळवी यांच्याकडे उत्पन्नाच्या अठ्ठ्याण्णव टक्के अधिक संपत्ती मिळून आली आहे. लाच मागितल्याप्रकरणी दोन हजार बावीस मध्ये त्यांच्यावर कारवाई झाल्यानंतर त्यांच्या संपत्तीचा शोध सुरू होता. त्यामध्ये दोन कोटी बासष्ट लाखांची त्यांची संपत्ती मिळून आली असून बहुतांश संपत्ती त्यांच्या पतीच्या नावे केली होती. त्यांना सात दिवसांची कोठडी दिली आहे. नवी मुंबई लाचलुचपत प्रतिबंध विभागानं नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये दळवी यांच्यावर लाच घेताना कारवाई केली होती. तक्रारदार यांच्याकडे त्यांनी पाच लाखांची लाच मागून त्यापैकी दोन लाख रुपये घेतले होते. त्यांच्या घराच्या झडतीत एक कोटी दोन लाखांची रोकड, सहाशे ग्रॅम सोन्याचे दागिने व काही मालमत्ताची माहिती हाती लागली होती. पाच घरे, एक भूखंड आणि एक व्यावसायिक गाळा अशी मालमत्ता उघड झाली आहे. ही सर्व संपत्ती पती कृष्णा दळवीच्या नावे केलेली आहे. कृष्णा यांचा टुरिस्ट बुकिंगचा व्यवसाय होता, मात्र त्यातून कोणत्याही प्रकारे नफा नसताना दाखवण्यासाठी तो व्यवसाय चालवला जात होता. यावरून संपूर्ण संपत्ती ही तहसीलदार मीनल दळवी यांनी शासकीय नोकरीला लागल्यापासून कमावल्याचा ठपका लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ठेवला आहे. त्यानुसार पती पत्नीवर गुन्हा दाखल झाला आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकण संध्या न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन.